आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ सकल पीडा मनोकामना सिद्ध्यर्थम श्री गणपती देवताः सत्यनारायण देवताः पूजनंच करिष्ये. ओम गणानां त्वा गणपती आवामहे कवी कविनाजय वक्रतुंड महाकाय सुरवळी समर्पयामि. ओम भस्व महागणपते ध्यानं समर्पयामि. ओम भस्व महागणपते आवाहनार्थे अक्षरं समर्पयामि. गणपतीला हातात अक्षर टाकून द्या. सुपारी सुपारी ताटात काढून द्या. गणपतीला 3 वेळा पाणी घालायचं. आता हात लावायचा. गंगे जमुने गोदावरी सरस्वती गणपती देवताः पूजनं च करिष्ये. अर्घ्यं समर्पयामि, पाद्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि. आता पंचामृत घालायचं एक चमचा. पंचामृत स्नानं पय स्नानं शर्करा स्नानं तरण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आणि एकदा एक चमचा पाणी घालायचं. ओम वस्व महागणपती ध्यानं समर्पयामि. गंगे जमुने गोदावरी सरस्वती गणपती देवताः पूजनं च करिष्ये. गणपती उचलून वरती मांडायचा. त्या गणपती दोघांना हळदी कुंकू लावायचं. हरिद्रार्थे सौभाग्य परिमल द्रव्याणि समर्पयामि. ऋतुकाल पुष्पं समर्पयामि. विल्पनार्थे चंदनं समर्पयामि. नाम समर्पयामि. पूगी फल तांबूल स्वर्ण निश्चर्य दक्षिणं समर्पयामि. नमस्कार करायचा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. अनेन कृत पूजन विघ्नहर्ता महागणपती प्रियंतम. आता अक्षता घ्यायच्या. गंगेच्या म्हणजे गोदावरी सरस्वती श्रीकृष्ण देवता पूजनं च करते. श्रीकृष्णाला अक्षर टाकायचे. त्या श्रीकृष्ण ताटात काढून घ्यायचा. त्याला चांगलं पाणी धुवून काढा. तांबेरी पाणी वाटा धुवून काढा. गंगेच्या म्हणजे गोदावरी सरस्वती श्रीकृष्ण हे शांत बसा. श्रीकृष्ण देवता पूजनं च करिष्ये. पंचामृत घाला. पंचामृत स्नानं पय स्नानं शर्करा स्नानं तरण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शर्करा स्नानं तरण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आणि एकदा पाणी धुवून काढा. ओम वस्व महागणपते ध्यानं समर्पयामि. उचलून वरती मांडा. आता त्या गणपतीला हळदी कुंकू गुलाल बुक्का चारी वस्तू व्हायच्या. हरिद्रार्थे सौभाग्य परिमल द्रव्याणि समर्पयामि. ऋतुकाल पुष्पं समर्पयामि. विरत्नार्थे चंदनं समर्पयामि. नाना परिमल द्रव्याणि समर्पयामि. हस्तवृजनं समर्पयामि. दोघं जण त्यांचे गोडी पुढं सरकवायचे. आरतीदा प्रार्थिता सुख करिता सुखायचा वार्ता विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम सौभाग्याचे सर्वांगे सुंदर वटे सुंदर मस्तकी बाळा दुनिया जय निर्मळ वाहे जोजोळा जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्लोळा जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव देवी दत्त सागर मंथन केले त्यामाजी अवचित उठले येतो असुरपणे प्राशन केले नीलकंठा नाम प्रसिद्ध झाले.
आरती
जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव व्याघ्रंबर परिवृंद सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मंजन सुतकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी राको टिळक रामदास हरी जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव जय जय दीनदयाळ सत्यनारायण देवा पंचारती ओ वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा जय देव जय देव विधियुक्त पूजन करते पुराण श्रवण परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पण द्रुतायुक्त शर्करा मिश्रित प्रसाद भक्षण करता प्रसन्न तो नारायण जय जय दीनदयाळ सत्यनारायण देवा. शतानंद विप्रे पूर्वी व्रत आचरले दरिद्र दौडून अंती ते मोक्ष पदानेले त्यापासून व्रत कलियुगी सकळा तृप्त झाले भावार्थ पूजला सर्वा येथे लाभले जय जय दीनदयाळ सत्य नारायण देवा, साधू वैश्य संततीसाठी तुझला परिचयले निश्चित पुरात मगाजोणी व्रतन आचरले, त्या पापाने संकट पुढणे दुःखही भोगिले, स्मृती होणी आचरिता व्रत तो वाचे उद्धरले. जय जय दीनदयाळ. <laughs> चालतंय चालतंय, घेऊन टाका. हा.
ते गळ्यातलं सरळ करायचं मस्त.
काय करायचं आता? 5 वाजता वटी भरायची, म्हणजे तुमच्या ह्याच्यावर आहे आता कधी वटी भरताय.
त्या बायका येतात ना त्यांच्याकडच्या, त्या ओटी
हा, मग त्या वटी भरले की सुईत त्यावर नाही वटी करते.
वरण
चला घ्या नाव दोघं जण पटकीने.
पाय पड देवाच्या बाबाच्या.
चला सुट्टे पैसे पैसे वाळी देऊ घे ना तुझ्याकडे असतं आधी.
ऋतुजा.
हा, उरक बाई.
सासूबाई आहेत प्रेमळ, जाऊबाई आहे हौशी. नाव घेते संजय रावांचं सत्यनारायणच्या दिवशी.
चला पडा पाया चला.
जायचं बाहेर कुठले?
दीपकच्या पडा, ती पप्पूच्या पडा, तुमच्यापेक्षा मोठे आहेत दोघं बी.
सविताचे पडा.
हा, सविताच्या पडा.
पाय जुळूनच बसली.
हो, फोटो बी घ्यायला लागले लगेच.
मग साक्षी नकोय.
भाऊच्या पडून.
आधी ह्या दोघांच्या पडा.
जाऊ द्या, जाऊ द्या.
अरे पडू दे की.
पडू दे ते.
भाऊ काकू.
इकडून बस या साईडने. हा, ते पाटावर बस, ते पाट इकडून. ते काठ ठेव बाजूला.
बाहेर
ह्याच्यात केळी टाकली ना का?
पडायचं की.
पडा पडा.
हे यांचे पडलात का पप्पू शेठ?
एक मिनिट.
आता पडलं होतं.
तू तुम्हाला ते नाही शिकवावं लागत.
मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त. मराठी आमची जात, भगवे आमचे रक्त. हर्षल पाटलांचं नाव घेते शिवाजी छत्रपती महाराजां यांचे भक्त.
जय शिवाजी. हा, ये ये ये, हा.
क्रिकेटच्या मैदानात धोनीने मारला सिक्स, ऋतुजाशी लग्न करून तिला 7 जन्म केलं फिक्स.
भारी.
चल.
खरं सुरुवात सुनांपासून सुरुवात आहे.
मला प्रसाद दिला का?
पायात तोड चालू कशी, नाकात नथ बोलू कशी, गळ्यात कशी वाकू कशी, आतेबाया बसल्या तुळशी पशी, भागवत पाटलाचं नाव घेते सत्यनारायणापशी.
मस्त.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, बिभीषण पाटलांचं नाव घेते तुमच्याकरता खास.
इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात म्हणून. अण्णासाहेबांचं नाव घेते शिंगडे यांची.
हा, ते मोबाईल तिथे तिकडे गेला पाहिजे ना. हा, पटकीन घ्या.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, घेते तुमचं मान राखून.
अगं बाई, आम्ही मगाच ऐकले ती वेटिंगला आहे.
त्यांना पण दोन दोन घ्यायला परत सोनं.
ए, तू खाली बस की.
लाल चटणीला तडका दिला जिरी मोहरीचा, लाल चटणीला तडका दिला जिरी मोहरीचा, हर्षल पाटील पाहिला करमाळा हिरा कोहिनूरचा.
अरे वा.
चालू आहे व्हिडिओ.
पार गेले, पत्र गेले, आता मोबाईल आले. धनंजय रावांशी लग्न करून मी सौभाग्यवती झाले.
टोपी घाल की पहिली. हे काय वर हातात आहे?
कपडे घालून आले परत द्या.
ह्याच्यात
काय झालं येते हा बामण लावला
हा, तिथं घाल, तिथं घाल. थोडंसं मोठं.
खरे मावशी.
बसले.
नाव घ्या, नवरा नवरी.
हा, नाव घ्या.
नवरा नवरी नाव घ्या.
नाव घ्या.
लांब ओढा ना. थोडंसं मागं.
नाही तर ते आम्ही काय सांगू आता? आम्ही आज आता ऐकायला लागलो. कुणी ऐकले का लग्नात? आपण तर नाही का ना.
कवाय केले कुठे?
बरं, बोला.
घे बाई, तुझे घे.
त्याच्यात नाव आणलं.
मी पण ते मगाशी.
हा, घे, घे, घे.
क्रिकेटच्या मैदानात धोनीने मारला सिक्स, ऋतुजासोबत लग्न करून तिला केलं सात जन्म फिक्स.
सात जन्म फिक्स केला आता. घे बाई, तू नाव.
सासूबाई आहे प्रेमळ, जाऊबाई आहे हौशी, संजय रावांचं नाव घेते सत्यनारायणच्या दिवशी.
छान, आता भरा ओटी. तुम्ही होय, तुम्ही हार पण घाला ना त्याला. हे तुम्ही महिलांनी घाला कोणीतरी.
काय?
मऊ पण काढते. हळदी कुंकू लावा आणि ओटी भरा. ह्याला नसतं. टोपी ती का? मागं सरकून बस जरा म्हणजे. हा हा.
शांत बस बरे.
असं ओटी करताना फोटो.
थांब गा.
इकडे इथे.
थांब जरा. आईला इकडे बघ म्हण राजू. बबलू.
किती झाले? 5 झाले.
दोन तीन काय. हॅलो. नाही, दोघी पूजा नाही का? 7च्या आधी जाणार आहे अजून कसलं. शेजारी शेजारी. श्लोक जरा इथे बाजूला. फोटोवाला छान आहे. दोन तीन काढ. मध्ये उभा राहा दोघे. बबलू माझा काढला चांगला? एकच काढला का? वहिनीजवळ. हा. परी तू थांब पुढं. हा, छान. इकडे बघ मम्मीकडे. अहो ताई.
काय सेव्ह करायचं?
एक मिनिट इकडे.
सेव्ह करायचं.
साध्या कॅमेऱ्यात नाही काढला तुम्ही.
त्यांनी सगळ्यांनी स्नॅपला टाकले.
एडिट करायचं टेन्शनच नको त्याला.
आलात का?
ते फोटोवाला पाहतोय.
अरे भक्ती राहिली की.
फोटो काढा की येते सगळ्या दोघांनी मध्ये जाऊ.
या या.
हा, आली बघते थांब. चल पटकी पटकी जाऊ श्लोक दादा जवळ. नाही नाही, हा, थांबा, काही
बघते.
Cut cut cut.
फोटो लवकर काढ.
जवळ घे थोडं, जवळ थोडंसं.
निघाले 5-6 निघाले, आवाज येत नाही त्याच्यात.
वरचं बी खाली. अडकलं काय?
दक्षिणा घेण्यासाठी ती बारीक उलटी घालते. डबल चार्ज भेटला तिला.
म्हणलं नको माझं जेवा आता.
भाजीचं म्हणले काय? तू नुसतं हलवीतच होती म्हणले, तू काहीच केलं नाही मला म्हणले, तू उठलीच नाही.